धनंजय मुंडेंचा कॉन्फिडन्स अजित पवारांमुळेच वाढतोय का? आणि पवारांनी जो अजित पवारांबाबतचा अंदाज बांधला होता तो खरा निघतोय का? धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीयेत कारण अजित पवार विषय सांभाळून घेत आहेत. काय ती अजित पवारांची भाषा बदलली? आम्ही तुमची धरणात मुतण्याची भाषा ऐकली आहे दादा. तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणजे आमचे मालक झाले नाही इथपर्यंत आलेली भाषाही ऐकली आहे. आणि आता खालचे आणि वरचे कार्यकर्ते इथपर्यंत तुमची भाषा आली नाही म्हणजे सत्तेची हवा डोक्यात गेली की काय होतं याचे आजचं उदाहरण म्हणजे अजित पवार आहेत. दिवसेंदिवस धनंजय मुंडेंचा कॉन्फिडन्स वाढतोय का? तर हेच अजित पवार डीएमला तू मोठा आका आहे आणि मोठाच आका राहणार असं आतून सांगतायत का? हा माझा प्रश्न आहे. नेमकं घडलंय का?
आत्ताच मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना. आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बंडगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता.
हे अजित पवार म्हणतात मी कुणालाही पाठीशी घालणार नाही, सगळ्यांना माहिती आहे मी कसा आहे. इथे तर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला मोक्का लागू नये म्हणून तडजोड करताना दिसताय आणि इथे तर तुमचा मंत्री आहे.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही.
सत्तेतलेच आमदार आहेत, तुमचेच सहकारी आहेत, त्यामुळं त्यामुळं सर्वात जास्त महत्वाचं.
इसीलिए तो बात में दम है. माझं म्हणणं आहे की मी राजीनामा द्यावा की न द्यावा, मी प्रथम दर्शनी दोषी आहे की नाहीये, द्वितीयम दर्शनी मी दोषी आहे की नाही आहे, याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करा.
हा बाईट ऐकला? आता अंजली दमानिया यांनी दिलेली ती फाईल आणि मुंडेंचा वाढलेला कॉन्फिडन्स सांगतोय. दादा म्हणतात हम सब संभाल लेंगे. पुढे ऐका दादांनी काय म्हटलं.
सुरेश धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाहीये. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना? महा महामंडळ नेते मंडळी नाही, खालचे कार्यकर्ते, नेते मंडळींशी मी संपर्कात आहे.
नाही म्हणजे शरद पवारांची स्टाईल मारली तर ती त्यांना किमान सूट तरी होते. आता तुम्ही खालचे आणि वरचे कार्यकर्ते करायला लागलेत. निवडणुका असतात तेव्हा हेच एक एक कार्यकर्ता तुम्हाला वरचा नेता बनवत असतो, हे मात्र अजित पवार सोयीस्करपणे विसरलेत. सुरेश धस यांनी यावर काय म्हटलंय ते ऐका.
अरे पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी,
किरकोळ माणूस आहे ना. आणि अजित दादांच्या बद्दल मी काय बोलणार, मी छोटा माणूस आहे ना. अजित दादा सात वेळा उपमुख्यमंत्री आहेत. मी पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे, मी गरीब माणूस आहे.
पुरावे नाही तर राजीनामा घेऊ कसा हा अजित पवारांचा प्रश्न होता ना. काल अंजली दमानिया यांनी सगळे पुरावे दिले होते ना, तुम्ही ते पुरावे घेऊन फडणवीसांकडेही जाणार होतात. मग मध्येच काय झालं की धनंजय मुंडेंच्या विरोधातील फाईल धनंजय मुंडेंकडेच हँडओव्हर करत जाता जाता फडणवीसांकडे द्या असं अजित पवारांनी मुंडेंना सांगितलंय का, हा प्रश्न आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, असेच काहीसे आरोप तुम्ही अनिल देशमुख, नवाब मलिक आणि संजय राठोड यांच्यावर केले तर त्यांचे मंत्रिपदाचे राजीनामे घेतलेच ना. पण नाही, धनंजय मुंडे ही केस वेगळी, कारण ते भाजपासोबत सत्तेत आहेत आणि भाजप कोण? नेते साफ करणारी वॉशिंग मशीन. तिथे पुरावे असले तरी आधी ते सी I D कडे, एस I T कडे जाईल, ते तपासतील, मग पुढे पाहू. ही एक प्रोसेस असते अजित पवारांच्या भाषेत. आणि धनंजय मुंडेंवर तर अजित पवारांचे उपकार आहेत, जे उपकार धनंजय मुंडेंना अग्नी दिल्यावर त्यातून निघणारा धूर पण फेडू शकणार नाही. म्हणजे मी नाही, स्वतः धनंजय मुंडे असे म्हणालेत. अशा मोठ्या समाज उपयोगी प्रकरणातून दादांनी मुंडेंना बाहेर काढलंय नाही का? म्हणजे हाही प्रश्न आहे. सात वेळा अजित पवार उपमुख्यमंत्रीच का राहिले आणि गृह खातं अजित पवारांना न देणं, पक्ष अजित पवारांना न देणं आणि शरद पवारांनी मुख्यमंत्री अजित पवारांना का केलं नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजित पवारांनीच आपल्याला दिली आहेत. त्यावेळी असं वाटायचं काकाला आपल्या पुतण्याला मोठं होऊ द्यायचं नाही, पण आज अजित पवारांची येणारे एकामागून एक गुर्मीचे वक्तव्य सांगतात की अजित पवारांची पात्रता पाहूनच शरद पवारांनी अजित पवारांना हँडल केले. अजित पवारांना दिल्लीची पायरी पवारांशिवाय चढायची होती, ती आता ते चढलेत, तेव्हा त्यांना नेते आणि कार्यकर्ते कोण महत्वाचं आहे हे समजू लागले. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा की नाही हे पुराव्याशिवाय ठरू शकत नव्हतं. अंजली दमानिया यांच्या म्हणण्यानुसार आता ती सगळी पुरावे मी अजित पवारांकडे दिलेत. अजित पवार बारा वाजता ती फाईल घेऊन देवेंद्र फडणवीसांकडे जाणार होते, पण त्यानंतर एक वाजता धनंजय मुंडे आणि फडणवीस भेटले. मग अजित पवारांकडे अंजली दमानिया यांनी दिलेली ती फाईल अजित पवारांनी धनंजय मुंडेंकडे हँडओव्हर करून तुम्हीच जाता जाता आता त्यांच्याकडे चाललेत तर फडणवीसांकडे द्या असं म्हटलेत का? आणि अजित पवारांचं जे सुरुवातीचं भाषण मी तुम्हाला ऐकलं तिथे तर त्यांनी म्हटलं म्हटलंय की मी बारामतीत एका कार्यकर्त्याला मोक्का लागून दिला नाही. अहो, इथे तर तुमचा मंत्री आहे. असो, याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. मुद्दा विषय मत नसलं पटलं तरी सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.